नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Step Up Study या चॅनलवर. प्रयत्न करा, शक्य तेवढं शिकत राहा, तुमचं यश तुमचं स्वागत करेल. आपलं ध्येय साध्य करण्यासाठी प्रत्येक पाऊल महत्त्वाचं आहे. चला तर एकत्रच आपली तयारी सुरू करूया आणि यशाच्या शिखरावर पोहोचूयात. विद्यार्थी मित्रांनो, भारताचा प्राचीन इतिहास यातील महत्त्वाचे 15 प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणती जोडी योग्य नाही? ए एलोरा लेणी राष्ट्रकूट शासक, बी आहे महाबलीपुरम पल्लव शासक, सी आहे खजुराहो चंदेला आणि डी आहे एलिफंटा लेणी मौर्य युग. प्रश्न आहे कोणती जोडी योग्य नाही, तर यातली डी जोडी जी एलिफंटा लेणी मौर्य युग ही रॉंग आहे, म्हणजे उत्तर आहे एलिफंटा लेणी मौर्य युग. प्रश्न क्रमांक 2, संस्कृतमधील खालीलपैकी कोणते काव्य न्यायालयीन कार्यस्थानाशी निगडित आणि चंद्रगुप्त मौर्याच्या सत्तेपर्यंत पोहोचते? तर ए आहे मृच्छकटिका, बी आहे ऋतुसंहार, सी आहे कुमारसंभव आणि डी आहे मुद्रा राक्षस. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे मुद्रा राक्षस आणि उत्तर क्रमांक डी आहे. प्रश्न क्रमांक 3, अलाहाबाद येथे कुंभमेळ्याचे आयोजन कोणत्या राजाने केले? ए हर्षवर्धन, बी ध्रुवसेना 2, सी नरसिंहवर्मन आणि डी अकबर. याचं उत्तर आहे ए हर्षवर्धन. प्रश्न क्रमांक 4, भारताबाहेर भूभाग असलेला पहिला भारतीय शासक कोण होता? A Ashoka, B Chandragupta Maurya, C Kanishka आणि डी हुविष्का. उत्तर आहे सी कनिष्क. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 बघूयात. सुरुवातीच्या वैदिक संस्कृतीत खालीलपैकी कोणाची पूजा केली जात होती? ए वरुण, बी इंद्र, सी सूर्य आणि डी वरील सर्व. उत्तर आहे वरील सर्व, वरुण, इंद्र आणि सूर्य. प्रश्न क्रमांक 6, ऋग्वेदातील स्तोत्रे कोठे रचली गेली? ऑप्शन्स आहेत ए पंजाब, बी आहे गुजरात, सी आहे राजस्थान आणि डी आहे उत्तर प्रदेश. उत्तर आहे पंजाब. म्हणजे ऋग्वेदातील स्तोत्रे हे पंजाबमध्ये रचली गेली होती, लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 7, सिंधू संस्कृतीचा अंत कशामुळे झाला? ऑप्शन्स आहेत ए आर्याचे आक्रमण, बी आहे वारंवार येणारे पूर, सी आहे भूकंप आणि डी आहे वरील सर्व. आणि याचं उत्तर आहे वरील सर्व. म्हणजे सिंधू संस्कृतीचा अंत हे आर्यांचे आक्रमण, वारंवार येणारे पूर आणि भूकंप या सर्वांमुळेच झाला.
प्रश्न क्रमांक 8 आहे, सिंधू लोकांद्वारे पूजलेल्या मुख्य पुरुष देव कोण होते? आणि ऑप्शन्स आहेत ए आहे भगवान विष्णू, बी आहे शिव, सी आहे ब्रह्मा आणि डी आहे इंद्र. आणि याचं उत्तर आहे भगवान विष्णू. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते साम्राज्य सर्वात जास्त काळ टिकले? ऑप्शन आहे ए पलास, बी आहे प्रतिहारस, सी आहे राष्ट्रकूट आणि डी आहे सेना. आणि उत्तर आहे सी, सी म्हणजे राष्ट्रकूट. प्रश्न क्रमांक 10, झेलम आणि चिनाब नद्यांच्या दरम्यानच्या राजाचा राजा कोण होता? ठीक आहे, तर याचे ऑप्शन्स आहेत A Alexander the great, B आहे डॅरियस तिसरा, सी आहे राजा पोरस आणि डी आहे चंद्रगुप्त मौर्य. आणि याचा आन्सर आहे राजा पोरस, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक 11, उत्तर भारतातील शेवटचा हिंदू सम्राट कोण होता? ए ऑप्शन आहे हर्ष, बी ऑप्शन आहे पुलकेशिन 2, सी ऑप्शन आहे राज्यवर्धन आणि ऑप्शन डी स्कंदगुप्त. आणि याचं उत्तर आहे मित्रांनो हर्ष, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक 12, आयोहोल शिलालेखाचे लेखक कोण होते? ए आहे रविकीर्ती, बी आहे ह्युएनसांग, सी आहे भारवी आणि डी आहे दंडीन. उत्तर आहे रविकीर्ती. आता आयोहाल शिलालेख हे चालुक्य राजा पुलकेशिन 2च्या दरबारी कवी रविकीर्ती यांनी लिहिलेले एक स्तवन आहे. मित्रांनो लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 13, जीविका चिंतामणीचे लेखक कोण होते? ए आहे पेरुडेवान, बी आहे सिथलाई सातनार, सी आहे तिरुक्तकरदेव आणि डी आहे इलांगो एडिगल. आणि ऑप्शन आहे सी तिरुक्तकरदेव. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणते पुरातन भारतासंबंधी माहितीचा सर्वोत्तम स्रोत असल्याचे सिद्ध झाले आहे? आणि त्याचे ऑप्शन आहेत ए धार्मिक साहित्य, बी आहे शिलालेख, सी आहे नाणी आणि डी आहे स्मारके. आणि उत्तर आहे बी शिलालेख. इझी आहे मित्रांनो, लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न घेऊयात. 15वा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते स्थळ हडप्पा काळातील सागरी व्यापाराचा पुरवठा देते? ए आहे मोहेंजोदारो, बी आहे लोथल, सी आहे कालीबंगन आणि डी आहे हडप्पा. आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी लोथल. मित्रांनो, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले 15 प्रश्न पूर्ण झालेले आहेत आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला मी जेव्हा नवीन व्हिडिओ विषयावरती टाकेल ते तुम्हाला कळतील आणि तुमचा वेळ वाचेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा की जेणेकरून त्यांचा वेळ वाचेल. आणि मित्रांनो, मेहनत करत राहा, तुमचं यश निश्चित आहे. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.